Hi friends, welcome to my mini blog. आज आपण बनवत आहोत बटर पनीर. आता आपण छोट्या साईजचे 3 कांदे घेतलेले आहे. आता आपण याला व्यवस्थित फ्राय करूया. आपण आता यात 7 मिरच्या, हिरव्या मिरच्या ऍड करत आहोत. हिरव्या मिरच्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहे. आता आपण यात लसूण टाकत आहोत, सोबत 2 तुकडे अद्रक. आता यामध्ये 5-6 काजू ऍड करत आहे. ग्रेव्हीचा मसाला तयार आहे. आपण सुहानाचा बटर पनीर मसाला घेतलेला आहे. आता 1 कप पाण्यात भिजून ठेवूया. आता आपण फ्राय झालेला मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण एक मोठ्या साईजच्या टमाट्याची प्युरी बनवून घेऊया. आता आपली टमाट्याची प्युरी रेडी झालेली आहे. आपण पाव किलो पनीर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचे स्क्वेअर साईज मीडियम तुकडे करून घेऊया. आपण याचे व्यवस्थित तुकडे केलेले आहे. आता आपण कढईमध्ये बटर टाकलेले आहे. आता पनीर मसालेदार होण्यासाठी आपण घेतलेले आहे लाल तिखट, हळद, जिरे पावडर. हा मसाला बटर मध्ये टाकूया. आता त्यात पनीर फ्राय करून घेऊया.
आता पनीरला गोल्डन आणि ब्राऊन होईपर्यंत फ्राय करूया. पनीर व्यवस्थित फ्राय झालेले आहे. आपण यात 2 चम्मच तेल घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात मसाला टाकूया. आता याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात टोमॅटोची प्युरी ऍड करूया. आता आपण यात थोडं मीठ टाकूया. आता सुहानाचा मसाला आपण यात ऍड करूया. त्यासाठी आपण आता थोडी लाल तिखट पण ऍड करूया. थोडे आपण जिरा पावडर पण ऍड करूया. मस्त मसाले फ्राय झालेले आहेत. आता आपण 1 कप दही टाकूया. झालेल्या मसाल्यात आपण पनीर ऍड करत आहोत. वरतून आपण आता कोथिंबीर ऍड करतोय. गाईज, हे दिसायला छान आहे पण खायला किती छान असणार. एक साईडने आपण गरम मसाल्याची फोडणी तयार करत आहे. आता आपण याच्यात तेजपत्ता टाकलेला आहे. आता आपण यात गरम मसाला ऍड करूया. हा मसाला आपण पनीर मध्ये ऍड करूया. गाईज, आपले बटर पनीरची भाजी रेडी झालेली आहे. चला बघूया.
गाईज, आपली तंदूर पण तयार झाली आहे अगदी हॉटेलसारखी आणि आपली भाजी पण रेडी आहे. तर चला, टेस्ट करून बघूया. फ्रेंड्स, अगदी हॉटेलसारखी झालेली आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला माझ्या बेल आयकॉनला क्लिक करायला बिलकुल नका विसरू. मी तुमच्यासाठी अशीच रेसिपी रोज आणत जाणार.